मंडळी, आज आपण बनवत आहोत खमंग आणि खुसखुशीत अशी टम फुगलेली करंजी. तर त्यासाठी मी इथे साहित्य दाखवलं आहे. त्यामध्ये एक मोठी वाटी बारीक रवा आहे, अर्धी वाटी किसलेलं खोबरं आहे, अर्धी वाटी पिठी साखर आहे, मनुका आहेत, ड्रायफ्रूट्समध्ये काजू आहेत, काजूही बारीक करून घेतलेले आहे, खसखसे खसखसे भाजून बारीक करून घेतलेली आहे, विलायची पावडर आहे. तर हे सगळं आपण आता थोडं थोडं करून भाजून घेणार आहे. यामध्ये फक्त रवा तूप टाकून भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे किसलेलं, आणि हे सगळं आपण थंड झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी सगळं साहित्य असं एक एक करून मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ते बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण करंजीसाठी जी पारी करणार आहे त्याचं पीठ मळून घेणार आहे. तर इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा बारीक रवा टाकला आहे आणि थोडीशी पिठी साखर टाकलेली चवीप्रमाणे, म्हणजे ह्या पारीलाही थोडासा गोडवा येतो. आणि त्यानंतर तूप गरम करून तुपाचं मोहन टाकलेलं आहे आणि हे सगळं मिक्स केल्यानंतर चांगल्या प्रकारे आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे आणि तेही 10 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता करंजी करायला घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी पातळ अशी पारी लाटून घेतलेली आहे आणि करंजीचं सारण भरून घेतलेलं आहे. तर मी इथे हातानेच भरून घेतलेलं आहे, साचा नाही वापरलेलाच नाही आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व करंज्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याही तळून घ्यायच्या आहेत. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलात मी ह्या करंज्या तळून घेणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता अशा खमंग आणि अशा टम फुगलेल्या करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे मी सगळ्या करंज्या करून आणि तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.